उपमुख्यमंत्री अजित पवार कोल्हापूर दौऱ्यावर आले आणि त्यांचा सरकारी गाडीचा एसी केवळ 16 मिनिटं बंद पडला आणि ते चिडले. त्यांनी थेट कलेक्टरला प्रोटोकॉल बाजूला ठेवून नवीन गाडी घेण्याचा आदेश दिला. यावरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी संताप व्यक्त करत उपमुख्यमंत्र्यांवर जोरदार शब्दात टीका केली. उपमुख्यमंत्री अजित पवार कोल्हापूर दौऱ्यावर आले आणि विमानतळ ते जिल्हाधिकारी कार्यालयाचा प्रवास अवघ्या 16 मिनिटांचा. पण या छोट्याशा वेळातही त्यांचा सरकारी गाडीचा एसी बंद पडतो आणि मग काय, संतापलेल्या अजितदादांनी थेट कलेक्टरला आदेश दिला, प्रोटोकॉल बाजूला ठेवा आणि नवीन गाडी घ्या. ही घटना ऐकून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख आणि माजी खासदार राजू शेट्टी अक्षरशः संतप्त झाले आणि मग त्यांनी राजकीय व्यासपीठावरून झणझणीत सवाल केला. दिवसाढवळ्या एकाच दोरीला गळफास घेऊन बापलेक मरतायत आणि तुम्हाला 16 मिनिटं एसी नसल्यामुळं अस्वस्थ व्हायला होतं, लाज वाटली पाहिजे, असा घणाघात शेट्टी यांनी यावेळी केला. तुमचं कर्ज माफ करा म्हणून भीती दाखवा, पण अजित पवार काय म्हणतात, राज्याची आर्थिक परिस्थिती चांगली नाही म्हणजे काय? 70,000 कोटी हाणलेत म्हणून आम्हीही हाणलेत असं तुम्हाला वाटतं का? असा सवालही शेट्टी यांनी यावेळी उपस्थित केलाय. त्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांचा शेतकरी कर्जमाफीबाबतचा जुना व्हिडिओही सभेत ऐकवला.